SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर शहरातील वाढत्या कोरोनाबाधितांमुळे शहरात लागू केलेल्या लॉकडाऊनचे गांभीर्य बऱ्याच सिन्नरकरांना अजूनही नसल्याचे दिसत असून मुख्य बाजारपेठेतील काही कापड व्यावसायिक, भांड्यांचे व्यापारी हे अजूनही चोरून लपून आपले व्यवहार करून केवळ आर्थिक व्यवहाराला प्राधान्य देत आहे. तर दुसरीकडे विनाकारण घराबाहेर आपल्या वाहनांवर शहरात फेरफटका मारणाऱ्यांची संख्याही वाढत आहे.
तहसीलदार राहुल कोताडे, पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील, तत्कालीन मुख्याधिकारी डॉक्टर दिलीप मेनकर व व्यापारी यांच्यात संयुक्त बैठक ही प्रांताधिकारी डॉक्टर अर्चना पठारे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. त्यात सिन्नर शहरातील भाजीपाला बाजार, किराणा दुकानांसह सर्व व्यवहार हे 4 ऑगस्टपर्यंत बंद करण्यात यावे असा निर्णय झाला. त्यात सर्वांनी प्रतिसाद देत केवळ 2 ते 3 दिवस सिन्नर शहरात कडकडीत असा बंद पाळण्यात आला. मात्र त्यानंतर सिन्नरच्याच काही कापड दुकानदार, भांड्यांचे व्यापारी यांनी बंद शटरच्या आत आपले व्यवहार सुरू ठेवून जीवापेक्षा आर्थिक लाभाला प्राधान्य दिले आहे. जीवघेण्या परिस्थितीत देखील लग्नांचे बस्ते उरकण्यात आले. तर दुसरीकडे पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासनाच्या वतीने सैन्य दलाच्या विशेष तुकडीच्या सहकार्यातून करण्यात आलेला नाकाबंदीचा देखील फारसा फरक सिन्नरकरांना पडला नसून दुचाकीवर बिनधास्त विनाकारण घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांची कसून चौकशी जरी सुरू असली तरी अनेक जण वैद्यकीय कारण सांगून त्यांनाही तुरी देऊन निसटत आहेत. तर चार चाकीतही चालका शेजारी बसून अनेक जण प्रवास करीत आहे. केवळ नाकाबंदीच्या ठिकाणी उभे असलेले कर्मचारी त्यांना रोखण्यात पाठीमागे बसायला सांगतात आणि पुढे जाऊन नागरिक पुन्हा चालक शेजारी बसून प्रवास करतात. प्रशासनाने आता यावरही गांभीर्याने विचार करत असून कठोर अशी पावले उचलावे व पोलिसांचे फिरते पथक हे वारंवार गणेशपेठ भागात गस्त घालून अशांवर कठोर अशी कारवाई करावी अशी मागणी होत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.